मी काय केले बघा, आता मी गावाला जाऊन आले ना तसं माझं घर इतकं अस्ताव्यस्त पडलं आहे की खूपच सांगूच नका. मी गावाहून जाऊन आले. आपण आठ दिवस महिला भगिनी जर गावाला गेलेले असाल तर पहा माझं हे कपाट बघा कसलं झालं आहे बघा, नुसता धिंगाणा पडलेला आहे. सगळं आवराआवरी करायची हो. मी बाहेरगावी गेले, आपण काय करतो माहीत आहे का, आपण बाहेरगावी जर गेलो ना की आपलं सगळं घरचं काम महिलांचं तसंच राहते. आता मी म्हटलं आज करूनच घ्यावं सगळे कामं, कारण घरात जे कामं उरलेले आहेत ना, शिल्लकचे कामं आहेत ते कामं करून घ्यावं. खूप कामं पडलेत, खूप कामं. आठ दहा दिवसच नव्हते घरी, तर एवढं हे बघा, हे पहा किती राडा पडलेला आहे. हे सगळं मला आवरायचं आहे. पहा हे सगळा राडा पडलेला आहे, हा राडा आवरायचा आहे. आणि किचनमध्ये पण काही अस्ताव्यस्त सामान झालेलं आहे. हे सगळं असं आवरून मला फ्रीज साफ करायचं आहे. मी गावाला गेलेली असल्यामुळं माझं फ्रीज पण खूप खराब झालेलं आहे. मला हे माझे माझे हे दोन कपाट आहेत पहा, हे दोन कपाटही मला आज दुपारी साफ करायचे आहेत. कपड्याच्या घड्या बिड्या व्यवस्थित करायच्या आहेत. आजच मी सगळं म्हणजे फरशा बिरच्या धुवून घेतल्या, झाडून घेतलं. शनिवार असल्यामुळं मी काय केले, घराचा एसा काढले. शनिवारीच एसा काढायचा असते घराचा. एरी आपण काय करतो, घर साफसूफ करत नसतो, म्हणजे वरचं वरचं कशाला झाडू आपण, एरी कधी असं केव्हा तरी झाडतो ना. तर आद माझ्या महिला भगिनीनं दर आठवड्याच्या शनिवारीच आपण घराचा एसा बिसा झाडून घ्यायचा, जाळ्या बिळ्या होऊ द्यायच्या नाही घरामध्ये, कारण जाळ्या बिळ्या जर क साफ करायच्या झाल्या तर त्याच्यासाठी फक्त शनिवार ठरवायचा आहे. आताच मी काय केले म्हणजे सगळ्या जाळ्या बिळ्या झाडून घेतलेल्या आहेत. आता मला हे शेल्फ साफ करायचं आहे, फ्रीज साफ करायचं आहे आणि दोन कपाटं साफ करायचे आहेत आज दिवसभरामध्ये. आणि काय करायचं आहे माहिती आहे का, आता इकडं तिकडं आपण हे सगळ्या स्लॅबच्या पायऱ्या पण खराब झाल्या होत्या. स्लॅबच्या पायऱ्या मी आंघोळीच्या आधी झाडून घेतल्या, कारण आपण आठच दिवस जर नसलो तर सगळीकडं घाणाघाण होती, सगळं कचरा आचरा अस्ताव्यस्त पसारा पडलेला होता. आणि ते अस्ताव्यस्त पसारा मी म्हणलं आता कपडे पण खूप लई धुवायला पडलेले आहेत, कपडे पण म्हणलं धुवून घ्यावं. आता चार आठ दिवस नव्हते तर आठ दिवसाचे आ पाच सात ड्रेस त्यांचे धुवायचे धुवायचे पडलेले आहेत. आता ते पाच सात ड्रेस मी म्हणलं दोन दोन दिवसाला दोन दोनच धुते बाबा, एवढेले ड्रेस नाही धुणार मी, दोन दोन दिवसाला ड्रेस धुते आणि चार दिवसामध्ये सात आठ ड्रेस धुवून होतात. आणि माझे पण क कपडे आहेत, माझी पण बॅग आहे गावाहून आलेली, माझी पण बॅग सा माझ्या बॅगमध्ये पण माझ्या साड्या आहेत भरपूर, त्या साड्या पण धुवायला पडलेल्या आहेत. मी म्हणलं आता हे काय करायचं आहे. आणि खाली पण अशी धूळ झाली होती. मी काय केलं, एक पोता कांदे घेतले बघा. ते कांदे काय कसं असते बघा, मग नंतर महाग होतात म्हणून आपण काय करतो, महिलांना नुसतं नुसती हाव की घरात असलं पाहिजे, घेतलं पाहिजे. स्टॉक मी ज्वारी, गहू, तांदूळ हे सगळं स्टॉक केलेलं आहे आणि ते मला आता साफ करायला खूपच वेळ चाललेला आहे. त्याच्यामध्ये मी एक किलो एक पोतं कांदे घेतले, दोनदा निवडले त्याला, पण अजून त्याच्यामध्ये का नाही कचरा झालेला आहे. आणि कांदा एक एक कांदा जर सडला तर सगळ्या कांद्याला सडवतो, म्हणून आज मला कांदे पण साफसफाई करायचे आहेत. किती कामं हो महिलांना, घरकामं खूपच असतात. आणि ते काय केलं बघा, मी पोतं घ्यायला घेतलं, पण आता मला पश्चातापच होत आहे की आता एवढे दोघाला एवढे कांदे सरणार पण नाहीत, पण काय करणार आता, घेतले तर घेतलेच. म्हणलं घरी जर आपण एक एक किलोनं जर कांदे आणून खाल्ले तर कसं होतं हो, एक एक किलोनं आणून आणून खाणं होते का सांगा तुम्ही. म्हणून मी म्हणलं जाऊ दे, एक एकदाच आपण घेऊया. आणि ते मी दोनदा साफ करून पण अजून ते खराब झालेले आहेत, त्यामुळे मला पण आता खूपच कंटाळा येत आहे. पण मला म्हणलं आज आज नाही झालं, आज नाही, आज होणार नाही, कारण आज मला खूप कामं आहेत, पण मी ते उद्याला करून घेणार, कांदे पण साफ करणार आहे. आणि मी काय केलं बघा, ए, असे घरगुती म्हणजे गावरानी चांगले गहू, एक क्विंटल गहू आणि एक क्विंटल ज्वारी घेतली. आणि ते एक क्विंटल ज्वारी आणि एक क्विंटल गहू उन्हात उन्हामध्ये वाळू पण घातले. पण वाळू जरी घातले ना तर काय होते बघा, कधी कधी त्याच्यामध्ये किडे होतात आणि ते किडे झाले की मग तर लई त्रस्त करून सोडतात माणसाला. म्हणून मी काय करायले, त्याला आणखीन चाळणीनं चाळून घेऊन त्याला साफ करूनच ठेवावं म्हणलं. म्हणजे कसं आपल्याला जर घाई गडबडीमध्ये पाहुणे रावणे आले, गडबड असेल कुठल्या गोष्टीची काय असेल, तर आपण काय करतो माहिती आहे का, ते आयतं जर असतील निसलेले ज्वारी गहू तर तेच आपल्याला हे होणार आहे. म्हणून मी काय करणार आहे आता, त्याला चाळून पण पॅकिंग करून ठेवणार आहे. गहूला, ज्वारीला, तांदूळाला सगळ्याला असं साफसूफ करून पॅकिंग करून ठेवायचं आहे. हे कामं जे आहेत ना महिलांना, आ, मा काम दिसणार आणि माणूस बसणार, असे घरातले कामं आहेत. आम्ही बसतही नसतो आणि आम्ही कामही करतो, पण आमचं कामच दिसायला तयार नाही. असे एवढे कामं पडलेले आहेत. चला म्हणलं आता रोटेशन करून या, चार प्रत्येक दिवसानं दिवसा दिवसानं दिवसा दिवसानं हे कामं केले पाहिजे असं ठरवूनच टाकलेलं आहे. तरी अर्धे गहू झालेले आहेत चाळणं, आता अर्धे गहू चाळायचे आहेत, अर्धे गहू चाळून घेते. आणि मग आता मला तीन चार दिवस सारखे हे कामं आहेत पहा, तीन चार दिवस सारखे कामं झाले की मग माझं झालं. म्हणून मी काय करते, माझ्या महिला बहिणीला असं सांगू इच्छिते की बाई तुम्ही प्रत्येक दिवसाचं नियोजन करूनच कामं करा, कारण कामं खूप आहेत आपल्याला आणि आपले कामं न दिसणारे कामं आहेत ग बायानो, न दिसणारे आहेत, पण आपल्याला कामं करावंच लागणार आहेत घरातले. आपल्याशिवाय दुसरं कोण करणार आहे हो घरामध्ये, आपल्यालाच करायचे आहेत. कसे करा, कधी करा, काही करा, पण कामं आपल्यालाच करायचे आहेत. त्यामुळं काय करायचं आहे माझ्या मैत्रिणीनं, माझ्या चॅनलला जर पहिल्यांदा आले असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपण असेच पुन्हा परत व्हिडिओ बघूया आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील आपल्या घरकामाबद्दलच्या तर मला कळवा.